मित्रांनो,
One face center.
Savitribai Kranti Jyoti Bal Sangopan Yojana ही योजना काय आहे याविषयीची माहिती आजच्या या व्हिडिओमधून मी तुम्हाला देणार आहे. व्हिडिओ महत्वाचा आणि व्हिडिओ छोटासा असणार आहे, त्याकरिता विनंती आहे सगळ्यांना की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ स्किप करू नका. आणि माझ्या सबस्क्रायबर आणि व्ह्युअर्सला हात जोडून विनंती आहे की हा व्हिडिओ त्या लोकांपर्यंत शेअर करा ज्या लोकांना या योजनेची आणि या माहितीची आवश्यकता आहे. अशा लोकांपर्यंत जर तुम्ही हा व्हिडिओ शेअर केलात तर याहून मोठं काम कुठलं असणार आहे मित्रांनो. तर हे काम लवकर करा आणि तुमच्या आसपास असलेल्या अशा लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो, सावित्रीबाई फुले क्रांती ज्योती Bal sangapan Yojana ही योजना जी आहे या योजनेविषयीची छोटीशी अपडेट आजच्या या व्हिडिओमधून मी तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, याकरिता अटी आणि नियम जे आहेत ते सर्वप्रथम जाणून घेऊया. अटी व नियम एवढेच आहे मित्रांनो, ज्या बालकांचे वय 18 पेक्षा कमी आहे अशा बालकांकरिता ही योजना आहे आणि या योजनेकरिता कोण लाभ घेऊ शकतं याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. आदितीताई तटकरे, सामाजिक न्याय व बाल विकास मंत्री यांनी त्यांच्या ऑफिशियल ट्विटर हँडलवर म्हणजे एक्सवर काल एक ट्विट केलेले आहे. ही जी योजना आहे या लोकांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर मित्रांनो, ज्या मुलांना आई वडील नाहीत अशा लोकांना म्हणजेच अनाथ असतील, बेघर असतील अशा लोकांकरिता ही योजना आहे. तर या योजनेअंतर्गत 0 ते 18 वयातील जे बालक आहेत यांना महाराष्ट्र शासनाकडून 2250, किती 2250 एवढे मानधन दर महिन्याला दिले जातात. तर या योजनेकरिता कोणकोणते कागदपत्र लागणार आहेत याविषयीची माहिती येत्या व्हिडिओमधून मी तुम्हाला नक्कीच देण्याचा प्रयत्न करेन. ज्या लाभार्थ्यांचे पैसे अडकलेले आहेत म्हणजेच बाल संगोपन योजनेमधील काही लोकांचे पैसे अडकलेले आहेत त्यांचे पण पैसे आता मिळणार आहेत. हे पैसे डीबीटी अंतर्गतच मिळणार आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ अशा लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून या लोकांचं भलं होईल आणि या लोकांना, या लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ होईल. तर 0 ते 18 वयोगटातील लाभार्थ्यांसाठीच हा व्हिडिओ आहे. क्षमा करा, मध्ये बीपचा आवाज आला कारण लाईट गेलेली आहे आणि इन्व्हर्टरने सिग्नल दिल्या कारणामुळे तुम्हाला बीप मध्येच ऐकायला आलं असेल, त्याबद्दल क्षमा करा. आणि हा व्हिडिओ अधिक अधिक लोकांपर्यंत शेअर करा. तुम्ही ओळखत असलेल्या लाभार्थ्यांना, अनाथ मुलांना या व्हिडिओ मधून माहिती देण्याचा प्रयत्न करा. बेघर असतील, अनाथ असतील किंवा वडील आहे आई नाही किंवा आई आहे पण वडील नाहीत, अशा लोकांकरिता सुद्धा ही योजना आखली गेलेली आहे. तर मित्रांनो, हा होता छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करून घ्या. मी भेटतोय का नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत मला द्या रजा. जय हिंद, जय महाराष्ट्र.